अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
मराठ्यांनी पकडलेला रणमस्तखान नक्की कोण होता? औरंगजेबाच्या आदेशानुसार रणमस्तखान आता कोकणात घुसला होता आणि त्याने कोकण ताब्यात घेण्याचे मनसुबे रचले होते. मुकर्रब खान, सिद्धी याकूब खान, रुमी खान, दाऊद खान, रामसिंह राठोड, हरिसिंह राठोड, पद्मसिंह राठोड अशी नामांकित सरदार मंडळी दुसऱ्या कोकण मोहिमेत उतरली होती. कल्याणवर चालून आलेल्या रणमस्त खानाचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतः छत्रपती संभाजीराजे चालून गेले होते. त्यांच्याबरोबर रुपाजी भोसले, केसोपंत, निळोपंत असे बरेच मावळे छत्रपती संभाजीराजांबरोबर होते. तसेच त्यांच्याबरोबर 12,000चे पायदळ व 10,000 घोडेस्वार कल्याणजवळच्या टिटवाळ्यानजीक तुंबळ युद्ध झाले. पद्मसिंह राठोड व रामसिंह राठोड मारले गेले. हरिसिंह राठोड पकडला गेला. छत्रपती शंभूराजांच्या सेनेने मोठाच पराक्रम केला होता. प्रचंड विजय संपादन झाला होता. तो दिवस होता 27 फेब्रुवारी 1683. रणमस्त खानाला मराठी सैन्याने घेरलं. मुघल सैन्य कोकणातून घाटावर पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले होते. मात्र रणमस्त खान घाटाच्या पायथ्याशी मराठ्यांच्या कोटीत सापडला होता. चढाईमध्ये खुद्द छत्रपती संभाजीराजांनी नेतृत्व केले होते. औरंगजेबाला ही बातमी समजताच रहुला खान बखी या आपल्या सरदाराला रणमस्त खानाची सुटका करण्यासाठी 8,000ची फौज देऊन पाठवले. तो कोकणात उतरला. तो घाटाखाली येताच मराठ्यांच्या एका जबरदस्त तुकडीने त्यांच्यावर जोरदार हल्ला केला होता. त्यांच्यावर रहुल्या खानाने गोळीबार करून प्रत्युत्तर दिले. मराठे पळू लागले. त्यातच सेनापतीचा मुलगा गोळी लागून जखमी झाला व खाली पडला. त्याला मोगल सैनिकांनी ताब्यात घेतले. या शूरवीराची सुटका करून घेण्यासाठी रहुल्ला खानास 2 लाख होनाची खंडणी देण्यास तयारी दर्शवली. त्यावरून हा वीर मराठा योद्धा बराच शूर असावा. रहुल्या खानाने पैशाच्या बदल्यात त्याची सुटका करण्याचे नाकारले आणि त्याच वेळेस मराठ्यांची दुसरी तुकडी तेथे येऊन धडकली आणि त्यांनी सर्वांनी मिळून रहुल्ला खानास गराडा टाकला. मराठ्यांची जवळजवळ 35,000ची फौज तेथे जमा झाली होती. रणमस्त खानाला सोडवण्यास आलेला रहुल्ला खान पुरताच दमछाक झाला होता.
त्यानं दूत पाठवून औरंगजेबाकडे आणखी सैन्य पाठवण्याची मागणी केली. अखेर सेनापतीच्या जखमी मुलाला सोडून देण्याच्या अटीवर रहुला खानास मराठी फौजेच्या गराड्यातून सोडण्यात आले. आधी ठरल्याप्रमाणे 2 लाख रुपये घेतले असते तर पैसेही मिळाले असते आणि रहुला खानांची पूर्णपणे मराठ्यासमोर माघार घेतली असती. या अपयशाबद्दल सुद्धा त्यांच्या मनात खात्री पटली होती. आमिर खानाला दक्षिणेत आणले तर मराठ्यांचे काही वाकडे होणार नाही, पण अफगाणिस्तानातून मोगली सत्ताच गुंडाळून परत घेईल. तेव्हा हा प्रस्ताव औरंगजेबाने फेटाळून आता छत्रपती संभाजीराजांशी चौफेर हल्ला चढवायचा बेत केला होता. छत्रपती संभाजीराजांनी औरंगजेबाकडे दुर्लक्ष करून शहजादा अकबरास सोबत घेऊन गोमंतकातील पोर्तुगीजांचा बंदोबस्त करण्यासाठी तळ कोकणात गेले होते. ही संधी चांगली आहे असे समजून औरंगजेब बादशहाने आपली मोहीमच दक्षिणेकडे काढली. शहाबुद्दीन खानाने पुण्याकडून मध्य कोकणात उतरावे, दक्षिण कोकणात शहा आलमने उतरावे, गोव्यातून छत्रपती संभाजीराजांवर पोर्तुगीजांनी हल्ला करावा आणि घाटावर गडबड होऊ नये म्हणून खुद्द औरंगजेब अहमदनगर येथे आला होता. मामूर खानाला सुपे बारामती इंदापूरकडे पाठवण्यात आले आणि बहरम खानाला श्रीगोंदा, आष्टी इत्यादी भागात रवाना करण्यात आले.